या बुलेटिनची सुरुवात आपण करतोय एका महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजने. आता या क्षणाची ही breaking news अशी येते, दिल्लीतनं येते, ती अशी आहे की राहुल गांधी आणि शरद पवार यांची बैठक संपलेली आहे. सध्या आघाडीच्या विषयाला घेऊन ही बैठक होते. येणाऱ्या लोकसभा आणि राज्यातल्या विधानसभा निवडणुका लक्षात घेता ही बैठक महत्त्वाची मानली जाते. या बैठकीला प्रफुल्ल पटेलही हजर होते. या बैठकीत जागा वाटपांच्या मुद्द्याला घेऊन चर्चा झाली असणार असं कळतंय. अधिक माहिती आपण जाणून घेऊयात. आमचे नवी दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्या सोबत आहेत. प्रशांत, या बैठकीचा नेमका उद्देश काय, या बैठकीत काय चर्चा झाली?
महत्वाचं म्हणजे जागा वाटपासंदर्भात अत्यंत महत्वाची बैठक ही दिल्लीत झाली. या बैठकीमध्ये शरद पवार उपस्थित होते, प्रफुल्ल पटेल उपस्थित होते, राहुल गांधी उपस्थित होते. या बैठकीतून खास करून जो फॉर्म्युला राज्यामध्ये चर्चेला गेला, खास करून 20-20 जागा निम्म्या निम्म्या जागेवर लढण्यासंदर्भात जे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने निर्णय घेतला आहे त्यामध्ये या बैठकीत त्या समोर सर्व चर्चा झालेली आहे. यानंतरही बैठकांचे सत्र सुरू राहिले अशी माहिती प्राप्त झाली आहे. कारण की आज राज्यसभेमध्ये ज्या पद्धतीनं आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा सुरू आहे त्यामध्ये बैठक पूर्ण होऊ शकली नाही आणि ही बैठक जवळपास 30 मिनिटातच संपली आणि शरद पवार आणि प्रफुल्ल पटेल हे राज्यसभेकडे रवाना झाले. पण महत्वाचं म्हणजे या बैठकीमध्ये राहुल गांधींनी पुन्हा एकदा स्पष्ट केलंय की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस एकत्रपणे लढतात आणि सोबत महाआघाडीमध्ये ते 10 मोठे पक्ष आहेत त्यांनाही सहभागी करून त्यांनाही कशा जागा देता येईल यावरही बैठकीत चर्चा झाल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. स्टुडिओ.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या तपशिलाबद्दल. पुन्हा एकदा आपण प्रशांतकडे जाणार आहोत, पण तत्पूर्वी आपण ही breaking news आपण जाणून घेऊयात. या बैठकीत जागा वाटपाला घेऊन चर्चा झाली असणार यात शंका नाही अशी माहिती आपल्याला मिळते. आता या क्षणाची ही आपण हे जे छायाचित्र आहे या बैठकीचं छायाचित्र आहे, ज्यामध्ये आपल्याला काँग्रेसचे नेते मल्लिकार्जुन खरगे, त्याचबरोबर राहुल गांधी दिसत आहेत आणि शरद पवार या बैठकीला उपस्थित आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला नेमका कसा असावा, काय असावा आणि यंदा काही त्यामध्ये बदल केला जातोय का, अशा वेगवेगळ्या मुद्द्यांना घेऊन खरं तर यामध्ये चर्चा झाली असणार यात काही एक शंका नाही. कारण राज्यामध्ये असंही आपण विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या बंगल्यावरती आघाडीच्या महत्त्वाच्या नेत्यांना घेऊन, इव्हन घटक पक्षाचे जे काही महत्त्वाचे नेते त्यांना घेऊन बैठका झाल्याचं बघितलं, पण त्यानंतर दिल्लीतली ही बैठक जी आहे ही महत्त्वाचीच म्हणता येईल. आणि या बातमीनंतर आपण पुढली बातमी जी येते ती पनवेलमधून येते. महत्त्वाची बातमी अशी आहे की ड्रेनेज लाईन साफ करण्यासाठी उतरलेल्या 3 कामगारांचा गुदमरून मृत्यू झाला. मृत्यू झालेले सफाई कामगार सिडकोचे होते असं कळतंय. सिडकोचे हे कामगार होते, कर्मचारी होते. अधिक माहिती आपण जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी विनय म्हात्रे आपल्यासोबत आहेत. विनय, गेल्या काही दिवसांमध्ये अशा घटना घडल्याचं आपण बघितलं होतं, पण आता ही पनवेलमधली घटना पुढे आलेली आहे, काय माहिती याबद्दल?
नक्कीच विशाल, ज्यावेळी ड्रेनेजचं काम सुरू असताना त्यावेळी सेफ्टी ही महत्वाची असते आणि सेफ्टी नसल्यामुळे ह्या अशा घटना घडतात. कारण ड्रेनेजचा जो लाईनचा जो खोल असतो तो किमान 2 मजले खालीपर्यंत कामगार हे खाली उतरत असतात आणि त्यांना त्यांचा श्वसन नलिकासाठी यंत्रसामग्री, त्याचबरोबर त्यांना सेफ्टीच्या अनेक यंत्रणा असतात, या असणं गरजेचं असतं. सगळ्यात महत्वाचं की हे ड्रेनेज खाली उतरल्यानंतर त्यांचा ऑक्सिजन त्यांना जर कमी भेटल्यानंतर ते गुदमरून त्यांचा मृत्यू होऊ शकतो. अशीच घटना नवी मुंबईमधल्या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत पण घडली होती आणि कदाचित अशीच घटना घडली असल्याचा संशय सध्या पोलिसांकडून वर्तवला जातोय. हे 3 कामगार होते आणि हे 3 कामगार ड्रेनेजमध्ये खाली उतरले असताना त्यांचा मृत्यू झाला अशी माहिती मिळते. त्यांना आवाज देण्यात आला, त्यांना वरती ज्यावेळी घेतलं गेलं त्यावेळी ह्या लक्षात आलं की ह्या तिघांचा मृत्यू झालाय. पण यामध्ये आता नक्की हलगर्जीपणा कोणाचा होता, कोण ह्याला दोषी आहे, या सगळ्याचा तपास आता पोलीस करतायत. विशाल.
धन्यवाद विनय या सगळ्या माहितीबद्दल.